गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल मध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जे न्यू अपडेट आलेले आहे धर्मदाय आयुक्तालय भरती, जे वेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली होती 2 महिन्यापूर्वी. यामध्ये निरीक्षक, त्यासोबतच लघुलेखक, कनिष्ठ लिपिक या पदांचा समावेश होता. त्याकरिता जे अपडेट आलेलं आहे Group Level Timer, हे नेमकं काय असतं किंवा परीक्षेचं पॅटर्न कसं झालेलं आहे, त्याचे सूचनापत्र प्रसिद्ध झालेलं आहे, त्या संदर्भात ही माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमामधून दिली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्यासोबतच निगेटिव्ह मार्किंग असणार का ते सुद्धा सांगितलं जाणार आहे. एक्झाम कधी होणार आहे किंवा कोण घेणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्या अगोदर डबल मध्ये धर्मदाय आयुक्तालय भरतीकरिता निरीक्षक असेल, वरिष्ठ लिपिक किंवा लघुलेखक यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच अगदी कमी शुल्कामध्ये 999 रुपयामध्ये आपण दिवाळीची ऑफर आहे. या ऑफरमध्ये तांत्रिक विषयासहित सगळे विषय बेसिकपासून घेतले जाणार आहेत. ऑनलाईन स्वरूपामध्ये म्हणजे तुम्ही लाईव्ह स्वरूपामध्ये किंवा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये सुद्धा लेक्चर बघू शकता. यामध्ये टॉपिक वाईज MCQ, PYQ, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. ही तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ठीक आहे, आता जास्त वेळ न घेता पुढे जे अपडेट आलेले आहे ते बघूया आपण. काय म्हटलेलं आहे यांनी, पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन चेंज झालेला आहे का आणि त्यासोबतच रिलेटेड इन्स्ट्रक्शन काय काय दिलेले आहेत बघूया आपण. यामध्ये तुमचा फर्स्ट जो पेपर आहे, एकच पेपर होणार आहे. मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिझनिंग, इंटेलिजंट टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, हे 4 विषय आहेत. यामध्ये 3 ग्रुप केलेत त्यांनी. एकूण कालावधी किती आहे याचा 45 मिनिटाचा ग्रुप वाईज टायमिंग आणि प्रत्येक ग्रुपला 25-25 मिनिटाचा टाइम दिलाय बघा, फर्स्ट, सेकंड, थर्ड. त्यानंतर मराठीचे 5 क्वेश्चन, इंग्लिशचे 5 आहेत, मॅथ रिझनिंगचे 5 आणि 5 आणि जनरल नॉलेजचे 5 असे 3 ग्रुपमध्ये त्यांनी डिवाइड केले. म्हणजे 25 मिनिटांमध्ये तुम्हाला 20 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. आता फर्स्ट सेक्शन चालू झाल्यानंतर तुम्हाला त्याच वेळेमध्ये 25 मिनिटांमध्ये 20 क्वेश्चन म्हणजे साधारणतः एका प्रश्नाला किती 1 मिनिटापेक्षा जास्त कालावधी दिला जाणार आहे. तर त्याच सेक्शन करिता जेवढा वेळ दिला तेवढ्याच वेळेमध्ये तुम्हाला ते प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ते झाल्यानंतर आपोआप ग्रुप सेकंड जो सेक्शन दिलेला आहे तो ओपन होणार आहे, त्याची एक काळजी घ्यायची. त्यानंतर बघा pattern of examination and related instruction ते सांगितले तुम्हाला.
हे इन्स्पेक्टर आणि सिनियर क्लर्क करिता वेगळं आहे. हे जे होतं वरचं ते लघुलेखक करिता होतं. बघा आता इन्स्पेक्टर त्याचं एकूण 120 मिनिटाची एक्झाम होणार आहे, 2 तासाची, आणि प्रश्नाचं स्वरूप 30 किती आहे, 100 प्रश्न. वरचं वेगळं आहे, हे लघुलेखक श्रेणी त्याच्याकरिता, आणि खालचं जे आहे इन्स्पेक्टर म्हणजे आपलं निरीक्षक आणि सिनियर क्लर्क म्हणजे वरिष्ठ लिपिक करिता. त्याचं स्वरूप काय आहे, 4 विषय आहे त्यामध्ये पण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. याचे पण 6-6 प्रश्न आहेत. बघा काही group A, group B, C आणि डी 4 सेक्शन मध्ये डिवायडेशन झालेलं आहे आणि प्रत्येक ग्रुपमध्ये 25 मिनिटं, 25 क्वेश्चन, 30 मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि 6-6 प्रश्न, कुठे 6 किंवा 7 प्रश्न असे एकंदरीत तुम्हाला 25 प्रश्नच असणार आहे. याला पण एका मिनिटामध्ये, 1 मिनिटापेक्षा जास्त कालावधीमध्ये एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. त्यानंतर दुसरं लीगल असिस्टंट आहे ते नको. दुसरं जे बघा पुढं काय दिलेलं आहे, यांनी धर्मदाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांनी संगणक आधारित प्लॅटफॉर्मवरती TCS company मार्फत MCQ आधारित परीक्षेबाबत वेळापत्रक अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परीक्षेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांचा प्रकारात परीक्षेची सुरक्षा आणि प्रक्रिया वाढवण्यासाठी हा उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. या परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जाणार आहेत. धर्मदाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य परीक्षेत प्रश्नपत्रिकेत कालबद्ध विभाग A, B, C and D अशा प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटाचा वेळ दिला जाईल. म्हणजे मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाणार आहे आणि तो वेळ या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची कोणतीही परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रश्न विभागाचे प्रश्न आपोआप चालू होणार आहेत. याची एक दक्षता तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर उमेदवारांना कोणताही प्रयत्न केला असो वा नसो पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्याआधी त्या त्या विभागातील चिन्हांकित प्रश्न पुन्हा पाहून शकतात. हे लक्षात घेणे महत्वाचे आहे. तरी पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाणार आहे. तुम्ही जर बघा, म्हणजे काय सांगायचं थोडक्यामध्ये त्यांना, तुम्ही 10 प्रश्न सोडवले आहे, 10 पैकी जर 5च प्रश्नावर टिकमार्क केलेला आहे आणि 5 प्रश्नावर टिकमार्क केलंय परंतु परत तुमचं काय झालेलं आहे असं शुअर नाहीये, 100% तुम्हाला माहित नाही की परत कट केलेला आहे, तुम्ही म्हणजे काय केलेलं आहे, इरेज केलेला आहे किंवा तो सॉल्व्ह केलेला नाही परत, तर त्याचं सुद्धा पुनर्मूल्यांकन केलं जाणार आहे. नॉर्मलायझेशन मध्ये हे मार्क विचार घेतले जाणार आहेत. तर काळजीपूर्वक तुम्ही पेपर सोडा, जे येते ते सोडवा. आणि निगेटिव्ह मार्किंग नाहीये, TCS company मार्फत आहे, परंतु तुम्हाला प्रश्न सोडवल्यानंतर परत चेंज करू नका, शुअर राहा, 100% हाच उत्तर आहे असं तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. सेक्शन 4-4 सेक्शन मध्ये आहे, वेगवेगळे पॅटर्न, TCS पॅटर्ननुसार हा नवीन पॅटर्न म्हणता येईल आपल्याला. ग्रुप लेवल टायमरचा अगोदर असं काही नव्हतं, एकाच लाईननं 25 प्रश्न मराठी, 25 इतिहास, 25 बुद्धिमत्ता, गणितीचे असे प्रश्न एकंदरीत असायचे, परंतु हा पॅटर्न चेंज झालेला आहे. त्यासोबतच बघा, OOAcademy मध्ये धर्मदाय आयुक्तालयाकरिता निरीक्षक पदाकरिता असेल किंवा वरिष्ठ लिपिक किंवा लघुलेखक करिता तांत्रिक विषय असेल, सगळे विषय या ठिकाणी शिकवण्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही बॅच 999 रुपयामध्ये असणार आहे. टॉपिक वाईज MCQ, PYQ, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबत लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. ओके, आणि एक्झाम आता Group Level Timer आला, याच्यामुळे तुमचे 1 ते 1.5 महिन्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदरच एक्झाम पुढच्या महिन्यात होऊ शकते. त्या अनुषंगाने तुम्ही तयारीला लागायचं आहे. प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करा, बुक आहेत का ते बघा, किंवा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचा तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा सुद्धा होणार आहे. ठीक आहे, thank you.